नमस्कार शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी केंद्र सरकारच्या कांदा खरेदी संदर्भातील आहे. बाजारभावापेक्षाच या ठिकाणी केंद्र सरकारच्या नाफेड आणि NCFमध्ये कांदा खरेदी होती आहे, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट. भारत दिगोळे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना, किती तफावत आहे, नाफेडचे सध्याचे काय रेट आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. व्हिडिओ शूट बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा नका. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत करू शकता. केंद्र सरकारची कांदा खरेदी बाजारभावापेक्षा कमीच नव्हे, दर सरासरी 150 ते 300 रुपयांनी कमी आहे. गोंधळ कायम आहे, कारण की नाफेडने या ठिकाणी या आठवड्यातले बाजारभाव 2555 रुपये इतके आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, कांदा खरेदीचे प्रति क्विंटलसाठी शेतकऱ्यांना दिला जाणारा हा दर 2105 रुपये होता. तर मंगळवारी दिल्लीहून ग्राहक व्यवहार मंत्रालयाने या आठवड्यातील नाफेड कांदा खरेदीचा दर 2555 रुपये प्रति क्विंटल इतका ठरवला आहे. राज्यातील बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला लिलावात प्रति क्विंटल 2800 ते 3000पर्यंत. आज तर lasalgaon या बाजार समितीमध्ये मार्केटसुद्धा वाढले होते. त्यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 3400 3500 रुपयापर्यंत कांदा विकला आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी बघितलं तर 1000 रुपयाची तफावत बघायला भेटत आहे. आणि या ठिकाणी बघितलं 2000 ते 3000 रुपये सरासरी दर चालू आहे. संरक्षित साठा बफर स्टॉकसाठी कांदा खरेदी दर मात्र बाजार समितीमध्ये मिळणाऱ्या दरापेक्षा कमी देत असल्याने शेतकऱ्याकडून नाफेड व NCFला कांदा दिला जाणार नाही. भारत दिगोळे अध्यक्ष, महाराष्ट्र कांदा संघटना यांनी यांचं मत मांडलेलं आहे. कारण की इतर बाजार समितीच्या तुलनेत केंद्र सरकारच्या कांद्याला जे काही भाव आहे तो फारच कमी आहे. फारच म्हणजे या ठिकाणी जवळपास 700, 800, 1000 रुपयाची तफावत भावात बघायला भेटत आहे. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुमचं या संदर्भात काय मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सांगा तर व्हिडिओ आपण जय महाराष्ट्र लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटू.